सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
हो, मजेत.
म्हणजे
आज आहे नवलेशचा,
वाढदिवस
ये नवलेश,
म्हणून आम्ही करणार आहोत
बर्थडे.
बर्थडेची पार्टी.
पार्टी, बर्थडेची पार्टी.
हाय,
वाढदिवसाच्या खूप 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 आभाळा एवढ्या
शुभेच्छा,
आभारमय शुभेच्छा तुला.
शुभेच्छा.
मनापासून धन्यवाद सर्वांना.
नवलेशचा 18वा बर्थडे आज.
<laughs> सही. अभी तो मैं 18वां,
18वा.
अभी तो
18वा.
अभी तो मैं जवान हुआ हूँ.
18वां बर्थडे है, अभी तो मैं जवान हुआ हूँ.
अभी तो मैं जवान हूँ.
दोन पोरी आहेत एवढंच, बाकी जेवण आहे तो.
बाकी जवान. Yes yes yes.
तर आमच्या फॅमिलीतला सगळ्यात छोटा मेंबर झोपलेला आहे आणि
हो, मोठा मेंबर शाळेत गेला.
सेकंड.
दुसरी शाळेत गेलाय आणि शेठजी आमचे कामावर गेलेत.
हो.
तर नवलेश, तुझ्या आवडीची गोष्ट म्हणजे काय? बिर्याणी. आज खास बिर्याणी मागवली आहे नवलेशच्या बर्थडेसाठी,
बिर्याणी,
तर मग नवलेश, आज पार्टी, आणि पार्टी कसली आहे आज?
पार्टी जम के बिर्याणी,
चिकन बिर्याणी.
काल ना त्याला असंच मी विचारलं, नवलेश तुला म्हणजे बकऱ्याची बिर्याणी आवडते का कोंबडीची? चिकनची.
मटन बिर्याणी का चिकन बिर्याणी?
हा, मटन बिर्याणी का चिकन, मला समजून घ्या जरा, एवढं काही समजत नाही बोलायला.
मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी.
मटन बिर्याणी का चिकन बिर्याणी? तो म्हणतो मला चिकन बिर्याणी आवडते, चिकन. रोड तर चिकन बिर्याणीच मागूया. आज त्याचा आवडीचा दिवस आहे.
चिकन दम बिर्याणी.
चिकन दम बिर्याणी
चिकन
मग मला सांग, केक आता कापायचा आहे की केक ओवी आल्यावर केक कापायचा?
दम देवा. ओवी आल्यानंतर काप, नाही तर तू बोलेल मामा, बोलेल मामा असं का केला तू?
अरे बाबा नाही बोलायचं ते नंतर, त्याच्या अगोदर
पहिले रडा, हा रडायला तर
रडायला
गंगा जमुना सरस्वती.
मी नसताना केक कापला तुम्ही.
हा,
हा तुम्ही नसता
मला
मला म्हणलं तुम्ही कधीच नाही थांबत, कधीच नाही थांबत.
असंच केलं.
मला तुम्ही तुमच्यात घेतच नाही असं सांगते, मला तुम्ही तुमच्यात घेतच नाही.
हा, म्हणून येऊ द्या तेव्हा
तर कल्याणी आणि प्रथा आता चालल्यात मामाकडे. प्रथाच्या पहिली बिर्याणी.
पहिले खाऊन घे,
बिर्याणी.
चलो पहिले खाऊन घेऊया.
पहिले खाऊन घेऊया.
पहिला बर्थडे बॉयला बिर्याणी द्या, नंतर
चला चला,
पहिले पेट पूजा.
केक कापू. पहिले पेट पूजा, बाद में केक तुझा.
खाली बसायचं की वरती?
चलो
खालीच बसूया ना.
खाली बसूया, खाली बसून बरं वाटते जरा.
खाली चला. कल्याणी आज वाढणार आहे जेवण. आणि का आहे कल्याणी, दाखव, सबको दिखाओ.
बिर्याणी
बिर्याणी.
ओ
आहा, वा.
ऐसे ही खा लो, ऐसे ही खा लो <laughs> मॅडम, ऐसे से करें जरा असं.
आधी सुगंधाने, मग डोळ्यांनी.
पोट भरलं मग तोंडाने.
हा, मग तोंडाने.
मग जिभेनी.
एक काम कर, सुगंधाने खाऊन घे, बाकीचं सोडून दे,
जिभेने. पोट भरलं.
ए ऐकलं का सुगंधाने तू खा, बाकी त्याला दे.
बाकी सोडून दे आम्हाला दे.
आम्ही खातो असं.
आहे की नाही? सुगंधाने
चला प्लेट.
आणि कल्याणी तू
हा नाही, मी माझं जेवण झालेलं आहे, मला जायचंय, थोडीशी घाई म्हणून मी आधी जेवण घेतलं.
जा, चल चल घे, काय माहेरी जायचं.
माहेरी जायचंय.
आणि आमचं बारकं झोपलंय.
पहिले बर्थडे बॉय.
आता असती तर वाढायला लागते ना मध्ये मध्ये, बसली असती मध्ये.
येऊन बसली असती आपल्या जोडीला. हे बघा.
खा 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 खा.
आहा, ओ नवलेश,
हो हो, अरे बस बस बस, तेवढं दे.
घ्या थोडस.
थांब ना जरा. अरे आज तुझा दिवस आहे बाबा, मग खावाच लागेल.
अरे माझ्या दिवस तर काय सगळं खाऊ का? बस, अरे भरून टाकलाय पूर्ण.
वा.
वा, रायता घे.
जरा रायता बियता घे. बघ रायता आहे बघ.
हा,
रायता रायता लागेल ना
रायता तुला लागेल तसा घे,
ऐका तुम्हाला
मला वरचा वरचा दे. हा,
वरच्या वरचा.
East or west, biryani is the best.
वरचा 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 दे,
थोडी ग्रेव्ही पण घ्या ना, चिकनचे पीस घ्या.
थोडीशी ग्रेव्ही द्या ना.
थोडीशी दे.
राईस राईस
सुकं सुकं खाय का नाही?
साईडला ते ग्रेव्ही तिकडे
हाड बीड असेल ते खाट टाक, बाकी काय नको टाक.
साईड
हा
हाड शोधावा लागेल.
कर, सुरू कर तू बर्थडे बॉय.
नाही नाही,
नाही तू कर, तू कर.
जेव जेव तू जेव.
नरम आहे ते.
सुरुवात.
नरम नको टाकू.
ग्रेव्ही पण टाका.
कशी आहे बिर्याणी?
हा, टाका ते.
एक नंबर.
चांगले आहे?
फाउंटनची बिर्याणी काय बोलायचं काय आहे की नाही?
हा, पुण्याला डीजे भाऊची, पालघरला
चांगलीच ना?
पुन्हा डीजे बाबा
फाउंटनची.
रायता घेतला का?
घेतला घेतला, बस
घेतला.
येस.
लागला तर घेईल परत.
येईल येईल.
आता तुम्ही
मला मीच
नाही, मी देते.
नाही नाही,
तुम्ही म्हणाल एवढी बिर्याणी का, तर रात्री पण करायला नको जेवण परत, सगळ्यांना सुट्टी जेवणाला म्हणून इतकी.
आज जेवणाला
आणि सुनील गेला सुट्टीवर काही कामासाठी.
हा सुनीलला मिस करतोय आम्ही.
सुनील गेलाय कामावर.
एक हा काय काय,
लवकरच तुम्हाला गुड न्यूज मिळेल.
अरे बापरे,
मोठ्या गुड न्यूज साठी गेला सुनील.
बहुत बड़ा गुड न्यूज है.
हे मला माहिती नाही काय, मला माहिती नाही.
थांब, तुला मला सांगते. काल ना तो जायला निघाला.
हा
मैं अभी मत बताऊं पूरा.
नाही ना, पुरा पुरा नाही सांगत मी, तोपर्यंत मला कुठून देणार आहे तो.
ऐका ना, अभी
तर काल ना तो निघाला जायला, मला म्हणतो, आई मी जरा लवकर जाऊ. तर म्हटलं जा, कारण का रोहन रंजिता नव्हते ना, बाहेर होते. तर मला विचारून गेला तो. तो म्हटलं जा ना, काय काम असेल तर. नाही, मी मुंबईला चाललो. का रे बाबा? उद्याचा दिवस थांबा, परवा तुम्हाला गुड न्यूज देणार आहे मी. हा, नवलेश
ओ गुड न्यूज,
न्यूज
होता.
गुड न्यूज.
और हमें तो पता था.
हा
बघूया, तुम्ही गेस करा, कमेंट करून सांगा, तुम्ही कमेंट करून सांगा की काय गुड न्यूज असू
चुपके चुपके
हा, शक्य हो.
शकते. तुमच्या आमच्या मनातलं आहे ते की तुमचं काय वेगळं उत्तर आहे ते बघूया आपण, मग तुम्हाला कळेलच.
आणि केवढा खुश होता, हो की नाही रे?
खूप खुश होता. हा नाही नाही, खुश
किती खुश होता.
आए तो सब बता दे रहे ऐसा ही.
अरे मग
गेस करा, गेस करा काय असेल. ठीक आहे. आणि तू बिर्याणी घेतली कल्याण, थोडी चव करू शकतेस तू.
नाही, नको, झालं, मग पोट पॅक आहे.
झालं? ओके. कशी आहे बिर्याणी, कशी आहे आई बिर्याणी, कशी आहे?
हा?
मस्त आहे बिर्याणी म्हणजे.
मस्त मस्त मस्त, एक नंबर, खरंच
अप्रतिम.
Biryani is a love.
खूप भारी आहे. नाही हे ना Raita
Raita.
हा हा
हे बिर्याणीलाच मस्त लागतो. हा, एरवी तर नाही बरा लागत, पण यांना मस्त लागतो.
त्याच्या सुद्धा बनवतो
बिर्याणी सोबत रायता कॉम्बिनेशनच आहे ना.
बिर्याणी सोबत येतात ना,
कॉम्बिनेशन
हैदराबादी बिर्याणी, पालघरची बिर्याणी.
फेमस.
दम बिर्याणी, चिकन बिर्याणी.
पण आपल्या इथे आणतात ना, मस्त लागते ना एकदम.
हैदराबादला खाल्लं होतं आम्ही बिर्याणी गेला होता एकदा.
हा
प्रतीक आणि तू गेला होता ना?
हा हा हा
कशी होती? हैदराबादला जायचं
जाऊया ना हैदराबाद, प्लॅन करूया, जाऊया जाऊया.
कधी जायचंय?
लवकर.
एकदा कल्याणीला आठवते का माहित नाही, नाही लग्नाच्या आधी खूप तुझ्या, तू होतीस तेव्हा? हां ओके, होतीस होतीस होती होती.
लग्नाच्या.
तर नाही, लग्नाच्या नंतरचीच गोष्ट आहे. प्रतीकला विमानात बसायचं होतं, मग त्याला मी तिकीट काढलं, सकाळी गेलो पहाटेच्या फ्लाईटनी हैदराबादला, 2 ठिकाणी बिर्याणी दिली खायला, सगळं फिरलो आणि रात्रीच्या फ्लाईटनी रिटर्न.
दुसऱ्या दिवशी ऑफिसला जायचं होतं.
दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये टच, तुला फिरायचं आहे ना, चल विमानात फिरून आणतो.
दादा, मला विमान बघायचं आहे, विमानात बसायचं आहे.
आता सवय झाली जाऊन जाऊन.
आता सवय झाली.
चला आता बिर्याणी खाऊन घेऊ आणि मग आपण भेटूया केक कापताना.
हो, एक
ओके.
ओके, ओवी पण येईल तिथपर्यंत. ओके, आणि जेवण झालेलं आहे.
येईल आता होईल.
आणि इथे बघा बर्थडे बॉय फुल चाप रे हो.
बघा, याच्यात ताटातला मला दिला सगळं मॅडम,
मी काही नाही दिले. हा मी माझं सगळं संपवलंय.
सब मॅडम मेरे को दे दिया.
हा देशाना
ओव्या ठीक आहे.
थांबा बघते, थांबा बघते, थांबा.
मला पण असं वाटते, मला पण वाटते.
मला नाही वाटत
आता कुठे नाही नाही ना होय नाही.
मला
अय्या,
आवाज असतो.
पुस्तक आलं.
पुस्तकाला. आणि मंडळी
सही करायला लागेल.
जा.
दाखवतो तुम्हाला मी.
माझं कुरिअर नाही आलं, माझं पण कुरिअर. अरे हाय, कशी आहेस? मस्त मस्त.
या जेवायला.
लहानपणी ना चंपक, ठकठक आणि चांदोबा माझा आवडती मासिक होती.
जेवते थोडासा.
आणि आता ओवीला सवय लागावी म्हणून मी आता दर महिन्याला ना चंपक मागवतो दिल्लीवरून, चंपक मराठी. आणि नाही, हे पुस्तक असते लहान मुलांसाठी.
चंपक कॉमेडी असतं का? चंपक नाव ऐकलं होतं मी.
हां, महिन्याला 2 येतात त्याची. तर ओवीला सवय लागावी म्हणून मागवतो. चांदोबा मिळत नाही आता, ठकठक पण बंद झालं बहुतेक, पण चंपक मिळते. आणि तुमच्यापैकी कोणी कोणी लहानपणी ना चंपक, ठकठक किंवा चांदोबा वाचलाय तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता ओवीसाठी मागवतो. 6 महिने झाले, बुक्स घरपोच येतात. नवलेश आरामसे, काय खाईन आपल्याला.
काय सगळे खाऊन उठलो मग काय
आज बर्थडे आहे तुझा, आज तुझा दिवस आहे, ठीक आहे.
दिवस आहे खात बसलो.
<laughs> आणि ओवी आलेली आहे शाळेतून. ए हॅपी बर्थडे कर नवलेश मामाला.
Thank you,
प्रथा पण उठलेली आहे. प्रथा,
thank you Pratha.
कल्याणी दाखव, सगळे सांगतात नेहमी पिंक कलरचे कपडेच घालते. दाखव आज, दाखव आज तुम्ही, आज बघून घ्या.
आज एक चीज पे
हा जीन्स पॅन्ट आणि शर्टावर कधी बघितलं कल्याणीला?
बघा आमची ओवी आली तरी.
आज बघून घ्या.
हा.
माहेरी झाले.
दुबईला बघितला होता.
ये
Happy birthday to you.
ते
Happy birthday dear Navlesh.
Happy birthday dear Navlesh.
ओय ये कट कर.
Happy birthday to you.
आजा प्रथा, आजा
प्रथाला पण घे.
बार बार दिन ये आए,
प्रथा ये
बार बार दिन ये गाए
ये ये हजारों पापा
ये मेरी है.
Arzoo, happy birthday Navlesh,
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday.
Happy birthday.
happy birthday, happy birthday Navlesh, happy birthday
Thank you, thank you, thank you, thank you सर्वांना. अरे बस, अरे तुला का रे?
मीच खाते मग. तू कापते?
बस होईल बस.
या मंडळी, नवलेशच्या वाढदिवसाचा केक. Happy birthday.
हम्म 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 हा थोडा दे.
अख्खा अख्खा.
थांब थांब, अर्धा काढतो तुला, अर्धा देतो.
Navlesh, Navlesh हा गोळा तुला.
अरे पोट भरलं. हा,
Happy birthday
Happy birthday.
thank you, thank you,
Pratha खा.
Navlesh, happy birthday.
तुला कापायचं
अरे तिला पण द्या कोणीतरी.
thank you. कोणाला?
केक काप, केक.
तुला जा. हे बाबा, खाणार का नाही?
आई आता हुंहूच काय आता.
हे हा, हे घे ना.
झोपून उठली ना? नको नको, तर मी बरोबर.
थोडासा डब्यात भरून देते का खाईल तर?
नाही खाईल.
हा घेऊन जा.
हा घेऊन
थोडासा का त्या मूड असला तर
पिशवी आता घेऊन.
नाही, गाडी पाच नवले सुनील ना रंजिता येते ना.
आईला आईला नाही दिला ना.
बसपर्यंत खाला ना मी.
बघू जरा.
आणि मंडळी, तुम्ही सांगाल की नवलेशचा आणि त्याच्या मुलीचा पहिला बड्डे एकदाच असतो, तर आम्ही रिसॉर्टवर करणार होतो, पण त्याच्या बायकोनी काय सांगितलं नवलेश?
केक.
नाही, बरा नव्हता मायराला.
नाही, काय काय येत आहे? दात, दात येत आहेत.
दात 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 येते ना, त्याच्यामुळे ते
हा,
रडते.
रडते आणि चिडचिडी करते, म्हणून मला की
आमचा प्लॅन होता मस्त रिसॉर्टवर करायचा बड्डे पहिला.
आणि छोटी आहे ना, अजून एक वर्षाची आहे ना.
हो ना, लहान आहे, तिला काय.
हा, अजून लहानपण आहे ना.
मग त्याच्यामुळे आम्ही यावर्षी फॅमिलीसोबत त्याचा प्रोग्राम कॅन्सल केला.
पुढच्या साल करू प्लॅन.
दुसऱ्या वर्षी करू, दुसरे वर्ष तब तक वो बोलने
अगले साल देखेंगे.
अगले साल देखेंगे.
लगी.
हा,
नाही काय?
मॅडम, किती वर्ष आली
एक वर्ष.
जेव्हा तू बोलायला लागेल.
तुला?
मला गेस करो, गेस करो,
नाही सांगायचं नवलेश, गेस करा.
हा, नवलेशचं वय गेस करा.
गेस करो, गेस.
तुझे कितीतरी फ्रेंड्स बघतात, लगेच कळून जाईल.
आणि नवलेश रंजितापेक्षा मोठा आहे.
हा,
दोन मुली आहेत नवलेशला.
दोन मुली आहेत.
दोन मुले अभी गेस करो.
वय सांगा तुम्ही.
आणि दोन मुली तिथे ठीक आहे, पण नवलेश माझ्यापेक्षा मोठा आहे.
ओवी, तुझं गिफ्ट आण.
तो तुझ्यापेक्षा मोठा आहे बघ आई, मोठा आहे का?
बस. अरे माझ्या नातीने गिफ्ट आणलंय.
उंचीला मी तुझ्याहून मोठी आहे, ती गोष्ट वेगळी आहे.
बस बस बस.
काय बोलतो? हात
बस, तू बस.
हात धु, हात धु.
हात हात हात.
ग्रीटिंग बनवलाय.
दाखव नवलेश मामाला दे. बघ रे.
वाव, एकदम happy
Don't
काय काय काय?
birthday.
worry, be happy.
Don't worry, be happy, happy birthday.
बदल उघड.
घड्याळ बघून काय करायचंय? टाइम बघून करायचे काम.
नाही,
Oh,
हो हो, God bless you.
काय? God bless you
God bless you, my God.
उसके बाद अंदर देखते हैं. ओ ये देखो, हॅपी बर्थडे नवलेश मामा, एवढा मोठा आहे.
किती छान लिहिलंय पण ते.
I wish you a very happy birthday Navlesh मामा.
Navlesh मामा. अरे बापरे,
Thank you Ovi, thank you.
तेच ना, ती करते पण सुंदर.
किती सुंदर.
अजून काय आहे? अजून काय दिलंय?
अजून काय? अरे पेन भी है इसमें, पेन भी दिलाय.
हो हो,
वा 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 वा,
अगं बाई, वा वा
काय भारी
thank you, thank you, thank
वा.
बनवलंय, वा.
you.
पण तू बघितला, नेहमी ती तिचं गिफ्ट काहीतरी वेगळंच बनवते.
ए, मागे पण होता, मागे पण होतं काहीतरी.
मागे काय होतं?
आणि ती
अरे वा, इधर भी है, फ्रॉम
फ्रॉम ओवी पण.
मी हा चुकून एम बनवलेला, मग ते त्याला ए बनवून टाकलं.
ओबी पाटील टू दिमाग भी लगा दिया उसने.
हा,
नवलेश मामा.
नवलेश मामा
पण एक विशेष आहे, विकत आणत नाही ती, घरी बनवते.
पण किती मस्त बनवलं बघा ना, एवढा छान विकत पण नाही मिळणार.
हा, हे बघ किती छान बनवले.
Thank you, thank you, thank you.
okay, तर माझ्या आणि रंजिताकडून पण गिफ्ट आहे तुला.
हा, क्या बात है.
हा, तू सांगते का मी सांगू?
नाही, तू सांग.
तू सांग, तू सांग, तू
नाही, तू सांग.
बाबा, सांग लवकर.
सांग.
एक
फोटो कोण आहे?
मी काय म्हणते,
ओवी लोक झगडण्याचं आम्ही चालतंय.
नवलेश,
पॅकिंग करून ठेव बॅग, निघायचंय ना आपल्याला.
का?
कारण तू थायलंडला येणार आहे बर्थडे साठी. थायलंड गिफ्ट तुला. ठीक आहे,
थायलंडला
येस.
अरे, इथं मोठं गिफ्ट दिलं तुम्ही.
थायलंडला येणार आहेस तू 28 जानेवारीला.
28 जानेवारीला.
हा,
अरे वा.
येणार आहेस आमच्यासोबत. तिकडनं परत तुला आणणार का नाही त्याची गॅरंटी नाही.
उधर जाऊ क्या?
हा, यायचं तू स्वतःच बघ, घेऊन मी जाईन तुला.
बायको बोले की जाऊन तर कोण बघते, आम्हाला कोण बघणार आहे की नाही?
परत नाही मी आणणार, तुला घेऊन जाईन मी तिथेच.
जाऊ तर तिकडेच काम करेल मी, आहे की नाही?
मस्त गिफ्ट दिलं बर्थडेच.
मग
वा.
तुला कसं वाटलं?
मस्त. विदेश जाने का ठप्पा लगेगा.
हा पण त्याचा
तुमच्या घरात कोणी गेले पहिले ह्याच्या अगोदर?
नाही, विदेश नाही गेलो.
त्याचा काय लागतोय ते तुझं आहे का?
पासपोर्ट नाही बनवलं
पासपोर्ट काढले ना सगळ्यांचे पासपोर्ट काढून
विजा का विजा?
सुनील आणि सगळे आम्ही बनवलं
घेतलेले, सगळ्यांना काढायला लावलेले होते आपण.
सगळ्यांना काढायला लावलं जबरदस्तीने, कारण माहिती होतं.
हे माझ्या पोरीचा पुढचा बर्थडे पर्यंत जपून ठेवले घरी.
हा ना, असं माही ठेवणार का? असं दिला तर कोण दिला, कोण दिला माही ठेवा.
नवलेश, मग रात्री थायलंड दिसेल तुला आज स्वप्नामध्ये.
सुनील तिकडे गेला होता ना?
हो.
हो.
सुनील को पूछना पड़ेगा तो क्या क्या है.
बायकोला काय सांगशील?
जा रहा हूँ घूमने.
तुझ्या पोरीमुळे तू कुठे जाऊ पण शकत नाही अशी हालत आहे, बरोबर? तिला निघताच येत नसेल ना नमिताला अजिबात?
छोटी आहे ना ती, लहान आहे ती.
चांगलं आहे.
ती सांभाळतो ती मोठी गोष्ट आहे रे काय.
तुमच्या घरच्यांना पण मोठं वाटेल ना की
पहिला माणूस चालला असेल ना विदेशात?
त्या फॅमिलीमध्ये ना.
हाँ
सबको फोन करके बता दो हमारे थायलंड.
शर्मा रहा है थायलैंड के नाम से. हाँ.
मजा आएगा, मजा आएगा नवलेश, मजा आएगा.
ठीक है, आप जा रहे हो ना?
अशा जागी नेऊन सोडेल मी आहे ना, माझ्यासोबत आहे तू.
नाही नाही नाही, रोहन नाहीये थायलंडला,
है ना, है ना, हाँ,
नाही,
नाही आहे रोहन,
फिर टेंशन नहीं है.
अशा जागी नेऊन तुला सोडेल ना का तू परत येणारच नाही तिथून.
नाहीये थायलंडला.
आ जाओगे एड्रेस पूछ पूछ के.
हे किती दिवस, किती दिवस?
6 दिवस.
हाँ.
6 दिवस. प्रथा, चला निघायचं आपण. चला चला, आहे ना सोडायला जाते बस डेपोवर.
चला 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 चला.
चल ओवी, चल तू पण.
जा बसवर सोडायला जा.
चल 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 बाळा ये.
पता
ते बघा प्रथाला.
चला चला सोनू चला.
रडू नको हा बापू, रडू नको हा.
हा बेटा, व्हेरी गुड. ये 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 माझं बाळगते, ये ग माझं बाळगते.
केस पण तसे झालेले आहेत.
हे बघा ते सगळ्यात पुढे. हा व्हेरी गुड ना. चला चला. हा बेटा, व्हेरी गुड.
पता
चला आणि चल ये. आई चला येतो.
हो ये. तिला पण ने, ओवीला पण ने.
हो हो, ओवीला नेते ना.
पता
प्रथा हात पकड. एका हातात खाऊ आहे आणि पायऱ्या पण उतरायच्या तिला.
बाय बाय Bye bye.
बाय कर आजीला.
Bye Sonu.
Bye कर, बाय कर लवकर. आजीला बाय कर.
थांब थांब एक मिनिट, माझी डायरी घेऊ दे, नाही तर मम्मा घेऊन जाईल.
Thank you दे उम्मा.
आजी कुठे आहे?
अरे दरवाजा उघडत नाही.
सोनू, मला विसरणार नाही ना तू एक दिवसात? नाही ना? नाही बोल, नाही नाही बोल.
देते खाऊ ना, तुझे खाऊ खाते.
उद्या येणार ना तुम्ही संध्याकाळी?
हो, उद्या संध्याकाळी लगेच
चालेल, आराम करा, आराम करा, एन्जॉय करा, एन्जॉय करू.
आराम.
घरचं खायला नको, हे चटर पटर पाहिजे तिला.
हो, हे चटरपटर पाहिजे तिला खायला.
चल
बाय बाय तर कर.
बाय, जा बस.
तोंडात सुद्धा काय.
Bye bye bye
Bye
bye.
Bye bye.
bye bye.
लागले का तुमची बस?
हा बघते ते असं वाटतं.
अय पिल्लुकडं. त्याला ना पळायला वेळ जागा मिळाली आणि आता आम्ही आलेलो आहोत पालघर बस स्टॉपवर. हे बघा, हे आहे आमच्या पालघरचा बस डेपो. हा बघा, आहे पालघर बस डेपो. हे पालघर जव्हार का कल्याणी? हा की वाडा ही असेल, मला वाटतं जव्हारच असेल. पकड तिचा हात पकड.
वाड्यावरनं जाणार आहे की कशी जाणार?
अरे जव्हार तर नाही का? हा नाही नाही, वाड्यावरून कशी जाईल जव्हार? जाते वाड्यावरून. चल चल.
काय बोलते माहिती नाही. बघा, ही कोणती तरी बस लागली आहे आता. ती कोणती गेली आता बस माहिती नाही. सगळा क्राऊड तिथे गेला आणि बहाडोलीसाठी आता बस येणार आहे. हिची काय बस लेट झाली आता. 3709 येणार आहे का तुमची आज बस? नाही नाही, वाटत नाही आज येणार आहे असं.
आली आली.
हा,
3709.
कुठे दिसते नंबर? चल खोटी गर्दी बघा मुलांची, सगळी कॉलेजच्या मुलांची गर्दी आहे. नाशिक सफाळे बस लागली आता आणि फुल पॅक आहे. आम्ही तर किती पुढपर्यंत जायचो बसमध्ये बसायला.
आम्ही तसे बस असे दरवाजात पकडून धावायचे,
हा हा,
जशा ट्रेनला धावतात तसे.
आणि खिडकीतून दप्तर वगैरे टाकायचे धाड धाड, एकेकाचं दप्तर लपून टाकायचे, म्हणजे फेकून द्यायचे, लपून टाकायचे.
वरती टाकायचे आम्ही आणि सीट घेऊन बसायचे.
आणि अगदीच नाही मिळालं ना ते माहिती मागे वरती चढायला असते मागे, नाही नाही त्याच्यावरती अशी पकडून आम्ही असं बस अशी सुटणार असेल ना तर सर त्याच्यावरती चढायचे आणि असे पकडून उभे राहायचे.
तिकडे ना आम्ही चढले. आम्ही ना तसं काय केलं,
नाही नाही, तसं करावं लागायचं कारण की आम्हाला एक एक दीड दीड तासाने बस असायचे.
आम्हाला पण बसच नसायची.
मग चढायचो आपलं सरळ त्याच्यावरती आणि राहायचं उभे येईपर्यंत.
मला पण करायचं.
आली आली, चल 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 चल, आपली आली आली आली, चल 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 चल, उभी चल लवकर.
मी पण चढते का? मी छोटी आहे ना, मला चढून नाही देत.
बापरे, मी नाही चढणार, मी नाही चढणार. हा कल्याणी ओवी कुठे? हा सोनू ते बघ चालले सगळं पडत पडत. केवढ्या पुढे गेली बस.
दीदी.
दीदी कुठे गेली? दीदी कुठे राहिली? चाची कुठे राहिली?
रडायला लागलं तर
मिळाली का? खिडकीतून जायचं, खिडकीतून, खिडकीतून देऊ. हा ना, दाब दाब दाब, वा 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 वा. आणि मी शोधते कुठे कुठे. हे बघा, हे बघा कशी खिडकीतून, हे बघा पटापट चालली बरोबर.
प्रॅक्टिस आहे आम्हाला,
प्रॅक्टिस आहे असा,
सवय होती कॉलेजची.
कॉलेजची सवय असा.
असं
दीदी दीदी बाई. हा ना, बरं झालं तू चढली पटकन. बाई चला चला, bye bye Sonu, bye bye.
आणि विंडो सीट पण मिळाली.
बाय. कल्याणी गेलेली आहे तिच्या माहेरी आणि उद्या प्रतीक पण जाणार आहे, त्याच्यात आई पण जाणार आहे आणि मग राहिलो आम्ही दोघी जणी. ओवीचे बाबा फुल बिझी आहेत, कारण की आपल्या बुकिंगची सगळी कामं चालू आहेत कंटिन्यू, त्याच्यामुळे त्यांना तर कुठे जायलाच नाही मिळणार आहे. पण मी उद्या मावशींना आणि काकांना घेऊन जाणार आहे काकांचा बर्थडे सेलिब्रेट करणार, म्हणजे त्यांच्यासाठी स्पेशल असणार आहे. आता आपण भेटूया सगळ्यांच्या सोबत. चला बाय बाय, पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. Till then bye.